बाले किल्ला खालची गुहा लाइट हाऊस व कडेलेट पॉईंट पाहून आता आपण हनुमान मंदिर पाहिला आलेलो आहे चला प्रथम आपण वरची तटबंदी पाहू व शेवट हनुमान मंदिर पाहू ही अशी तटबंदी लांबपर्यंत गेलेली गेली आहे आपण येऊन पोचलो त्या ठिकाणी पाहिलं तर एक दोन तीन चार पाच सहा सहा ठिकाणी आपल्याला झरोके असे पाहायला भेटत आहेत ओ हो या ठिकाणी पडकोटसुद्धा आपल्याला असा दिसत आहे समोरच्या बाजूस त्याही ठिकाण जाऊ हा एक महादरवाजा असा एक दरवाजा आहे या ठिकाणी रूम असा होत्या काही बुरजाच्या ह्याच्यात रूम आहे दिवसभराचा जो आपला थकवा होता तो गेला आहे त्याच्यामुळं जैनमध्ये एक ऊर्जा आली आता बाले किल्ला त्या ठिकाणी गोवा आहे त्या बाजूला कडेलूट पॉईंट लाईट हाऊस आणि लाईट हाऊसच्या समोरची ही अशी

या ठिकाणी पाहिलं तर एक आपणाला चोर दरवाजा पण बोलू शकतो याला चोर दरवाजा या आपण आता या महादरवाज्याच्या ठिकाणी आपण पोहोचत आहे हनुमान मंदिर आपण पाहू शकतोय रत्नादुर्ग किल्ल्यातील दरवाज्याची बाजू आहे व आता हा पडकोटाचा भाग आपल्याला पाहायला भेटत आहे या ठिकाणापर्यंत जाऊन येऊ आपण लाईट लावली आहे त्यामुळे काही अडचण येणार नाही शेवट पूर्ण अंधार पडला त्यामुळे व्यवस्थित येत नाही आता शूटिंग समोर या ठिकाणी जर पाहिलं तर या अशा प्राचीन पायऱ्या या महादरवाज्याच्या बाजूला गेलेल्या दिसत आहेत आता रात्रीचे साडेसात वाजले आपण आता गडाची घरी थांबवू या ठिकाणी गडावर आपण पोहचून गेलो आहे हे पहा हे भगवती मातेचं मंदिर आहे तसेच समोरच्या बाजूवर सुद्धा आपला किल्ला आहे पूर्ण खूप मोठा किल्ला आहे सर्व किल्ला आपण आज एक्सप्लोर करणार आहे तर प्रथम आपण जाऊन येऊ आपल्या या भगवती मातेच्या मंदिरात कोकणातील रत्नागिरी शहराला धार्मिक सांस्कृतिक तसेच ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे लोकमान्य टिळक यांचे जन्मस्थान सावरकर स्मारक ऐतिहासिक पतित पावन मंदिर विठ्ठल मंदिर भाटेचा समुद्रकिनारा नारळ संशोधन केंद्र मत्स्यालय मांडवी जेट्टी यासारख्या ठिकाणांना भेट देण्यासाठी पर्यटकांची वर्षभर या ठिकाणी वर्दळ असते या रत्नागिरी शहरापासून अवघ्या तीन किलोमीटर सिंधुसागराच्या काठावर असलेल्या एका डोंगरावर रत्नदुर्ग किल्ला बांधण्यात आला आहे किल्ल्याचा आकार साधारणपणे घोड्याच्या नालेसारखा असून याचा परिसर एकशे वीस एकरपेक्षा जास्त आहे भूभागावर पसरलेला आहे किल्ल्याची रचना माची व बाले किल्ला अशा दोन भागात विभागलेल्या आहे याचा आपण थोडक्यात आता इतिहास जाणून घेऊया रत्नदुर्गाची बांधणी फार पूर्वी बहामनी काळात झाली सोळाशे सत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला दोंडू भास्कर प्रतिनिधी यांनी सतराशे नव्वद साली किल्ल्याची डागडुगी करून याला अधिक मजबूती आणली सतराशे पंचावन्नमध्ये रत्नदुर्ग आंग्रे यांच्या ताब्यात होता तर त्यानंतर तो पेशव्यांच्या अंमलाखाली होता एकोणीसशे पन्नासमध्ये भगवती मंदिराची दुरुस्ती होऊन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या किल्ल्याची डागडुगी करण्यात आली किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर समोरच सुबगमान्यचे श्री भगवतीचे शिवकालीन मंदिर आहे भगवती देवीचे दर्शन घेऊन पुढे गेल्यावर एका ठिकाणी चारही बाजूनी भिंतींनी संरक्षित केलेली एक जागा आपल्याला दिसते हाच तो तीन तोंडाचा भुयारी मार्ग हा भुयारी मार्ग आज वापरात नसला तरी देवगृहाकडून किल्ल्याच्या प्रवेशद्वाराकडे येताना लागणाऱ्या तटबंदीतून या भुयाराचा शेवट खाली समुद्र किनाऱ्यावर ज्या ठिकाणी होतो तेथे ते, असलेले एक प्रचंड गुहा स्पष्ट दिसते या भिंतींनी संरक्षित केलेल्या तीन तोंडाच्या भुयारी मार्गापासून थोडे पुढे चालत गेले असता समुद्राचे मनोरम दर्शन घडवणारा एक बुरुज लागतो या बुरुजाचे नाव रेडी बुरुज असून यावर एक स्तंभही उभारला आहे किल्ल्याच्या एका बाजूला दीपगृह असून दीपगृहावरून संपूर्ण रत्नागिरी शहराचे तसेच समुद्राचे अत्यंत सुंदर दृश्य दिसते किल्ल्यात एक लहान तळे व एक खोल विहीर आहे रत्नागिरी शहरातून किल्ल्याकडे जाण्यासाठी रिक्षाची सोय असून रत्नागिरी शहराचा नजारा दीपगृहावरून बघण्यासाठी संध्याकाळी पाचच्या सुमारास गेल्यास तशी परवानगी मिळू शकते आपणाला शहराच्या पश्चिमेला एक किलोमीटर अंतरावर सुमारे बाराशे अकरा मीटर लांब व नऊशे सतरा मीटर रुंद असणारा हा आवाडवे किल्ला एकशे वीस एकरावर पसरला आहे त्याच्या बालेकिल्ल्याला एकूण नऊ बुरुज असून संपूर्ण किल्ल्याला एकूण एकोणतीस बुरुज आहेत किल्ला पेठ बालेकिल्ला आणि दीपगृह अशा तीन विभागात विभागलेला आहे किल्ल्याच्या तिन्ही बाजूंना समुद्र व एका बाजूला दीपगृह आहे गडावर जाण्यासाठी आपणाला रत्नागिरी शहरातून डांबरी रस्ता आहे तो अगदी भगवती मंदिराच्या पायथ्याला येऊन पोहोचतो व म व तिथून पाच मिनटात आपण मंदिरामध्ये पोहोचून जातो मंदिराच्या खांबावर पशुपक्ष्यांची सुंदर शिल्पे कोरलेली असून खूपच सुंदर आपणाला नजारा या बालेकिल्ल्यावरून पाहण्यास येतो बालेकिल्ला पाहण्यासाठी आपणाला साधारण अर्धा तास लागतो व तो पाहून झाल्यानंतर आपण दीपगृहाकडे जावे व दीपगृहाकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी आपणाला तटबंदी आहे बुरुज आहे तेही पाहता येतात तसेच आपण ते पाहून झाल्यानंतर हनुमानाच्या मंदिरापाशी यावे त्या ठिकाणी आपला गडावर येणारा मुख्य दरवाजा आहे व हनुमानरायाचे मंदिर आहे ते आपण पाहावे आपणाला संपूर्ण किल्ला पाहण्यासाठी तीन ते चार तास हातात असतील तर व्यवस्थित आणि पूर्ण किल्ला पाहता येतो व हा किल्ला पाहून आपण रत्नागिरी शहरातील अनेक ऐतिहासिक वास्तू ज्या आहेत थिबा पॅलेस किंवा लोकमान्य टिळक यांचे जन्मस्थळ हेही आपण पाहू शकतो व हे सर्व पाहून आपण जाऊ शकतो पूर्णगड किल्ल्यावर आपण मुक्कामी जाऊ शकतो पाहू संपूर्ण किल्ला आपणाला म्हणजे बाले किल्ल्याचा भाग आहे तो आपण सकाळी सात ते संध्याकाळी सात पर्यंत पाहू शकतो सुंदर वाक्य लिहिण्यात आले आहे हा एक पहिला गड आहे व्यवस्थित असा ठिकाणी जर पाहिलं तर आपणाला नॅचरल क्यूज आहे परंतु त्याचं तोंड त्या बाजूला आहे तेही जाऊन पाहू आपण हा वेतळ बुरुज पाहून घेऊ या टिळक्या बुरुजावर तो वाघ्या बुरुजापशी पहा

भक्ती मातेच्या मंदिरात आतमध्ये फोटो काढण्यास मनाई आहे त्यामुळे आपण बाहेरूनच जे काय द आहे ते दाखवू किल्ले रत्नागिरी आता आपण बालेकिल्ला पाहिलेला आहे व आता आपण समुद्रातला गुहा व बाकीच्या किल्ल्याचा परिसर पाहणार आहे मनोजी आंद्रे यांच्या समाधीचा व्हिडिओ आपण अलिबागमधल्या समाधीचा व्हिडिओ सुद्धा बनवलेला तो आहे तोही नक्की पहा चला या ठिकाणी हा मॅप आहे याला आपल्याला फॉलो करायचा आहे त्या ठिकाणी ती नॅचरल क्यूज आहे त्या ठिकाणी आपण जाण्याचा प्रयत्न करते जो कडीलोट पॉईंट आहे त्या ठिकाणी पोहोचून गेलो हे पहा हा कडीलोट पॉईंट आहे त्या ठिकाणी लाईट हाऊस आहे हा असा खूप मोठा कडीलोट पॉईंट आहे किल्ला पाहिला व खाली उतरून या बाजूला आलो आपण लाइट हाऊस पाहायला आलो होतो पण नऊ तारखेपर्यंत लाईट हाऊस बंद आहे त्यामुळे आपण आता लाइट हाऊस न जो समोरच्या बाग आहे त्या ठिकाणी जाणार आहे पाण्यासाठी आणि तटबंदी त्याच्यावर